नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागे साधारण या प्लॉटवरती आम्ही किती दिवस झाले असताना आपण त्यावेळेस आलो होतो?
15 दिवस.
लिंबाची चिंचोली ते तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव, नमस्कार शेतकरी मंडळी, माझं नाव गणेश नानासाहेब देशमुख, राहणार निवपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आता आमच्या गावाच्या शेजारी एक बालखेड म्हणून एक गाव आहे, तिथं मी क्षेत्र आहे 16 एकर जमीन ठोक्याने केलेली आहे. तिथं मी जवळपास 10 ते 11 एकरचा अद्रकीचा प्लॉट लावलेला आहे. तर काय झालं की अगोदर माझं थोडं खत जे शेणखत टाकण्याचं नियोजन हुकलं, त्याच्यामुळं मी दुसरा पर्याय अवलंबला होता, पण तो पर्याय माझा फेल झाला होता. आणि माझा तो पर्यायच काय, मला तर असं वाटत होतं की हे वर्ष आपलं बिलकुल 100% लॉस किंवा गेलं असं मला वाटत होतं, अद्रक येतच नाही.
अद्रकच येत नाही असं. हा, म्हणजे आम्ही किती दिवस झाले असेल त्यावेळेस आलो होतो?
पण तुम्हाला काळे साहेब बघा 20 दिवसापूर्वी आले, तर तोपर्यंत प्लॉट म्हणजे मी भरपूर प्रयत्न करत होतो, पण ते प्लॉटला काही म्हणजे ग्रोथच होत नव्हती आणि माझी अपेक्षा दिवसेंदिवस मी खसत चाललो होतो.
हा.
पण ज्यावेळेस मला साहेब आल्याच नंतर त्यांना सांगितलं की याच्यावरती तुम्ही स्टंपची फवारणी घ्या आणि बाकीचे औषधं त्यांना मला सांगितलं मुळीवरती काम करा.
मुळीवरती काम करा. विशेष म्हणजे की यांना सांगितलं होतं की मेन प्रॉब्लेम जो येतो तो मुळीमधून, आणि मग त्यांनी मुळीवरती काम केलं. बरेच औषधं, ह्युमिक ऍसिड, आपलं रूट मोर डायमंड पण दिलं आणि विशेष त्यांनी खास फोकस केला तो मुळीवरती.
हा, ते मी खातात.
आणि त्याच्यामुळे आज साधारण 20 दिवसानंतर हा प्लॉट म्हणजे असं चमत्कारिक बदल याच्यामध्ये दिसले.
हा
आणि स्टंप एक्सपर्टचे पण यांनी 2 स्प्रे झाले ना, 2 स्प्रे झाले आणि या प्लॉटमध्ये एवढा चमत्कारिक बदल झाला.
हा, दोन स्प्रे झाले
कधी कधी काय होतं की आपण वरतूनच फक्त खतं देत राहतो किंवा फवारण्या करीत राहतो आणि मुळीकडे लक्ष देत नाही. आपण मागे पण सांगितलेलं आहे की जर समजा आपण सगळं देऊन जर समजा प्लॉट आपला जर सुधरत नसेल तर त्यावेळेस आपल्याला मुळीकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. कारण जे मेन खायचं तोंड आहे झाडाचं ते मुळीचे, आणि मुळीकडे जर लक्ष दिलं तर निश्चित आपला प्लॉट पुन्हा रिकवर होतो. ते यांच्या स्वतः समजा उदाहरणातून यांना दिसून आलं.
बिलकुल 101%. कारण काय, आता आपल्या समोर ते समजून घ्या 100 पकवान ठेवले, पण आपले हात किंवा आपलं तोंडच जर काही ते काम करणार नसणारे तर ते आपले पकवान काहीच कामाचे नाही. तसं माझ्या अद्रकीचं झालं होतं.
कामाचं बरोबर.
पण मला काळे साहेबांना मार्गदर्शन केलं, आमचे गोपाल शेठ यांनी सांगितलं की मुळीवरती काम करा. मग मुळीवरती आम्ही त्यांच्या पद्धतीने काम केलं. त्याच्यानंतर ना हा असा चमत्कार झाला की माझं जे मी तुटलो होतो तो मी आता परत खंबीर झालो आणि आता मी पुढच्या कामासाठी बिलकुल मला एकदम एनर्जेटिक झालो मी आता.
म्हणजे एवढे बरोबर. कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही आलो होतो, मी पवार साहेब आणि आणखी, तर आम्हाला त्यावेळेस म्हणजे ह्या अशा हताश झालेल्या वाटत.
निराश झाले होते.
शेवटी 10-11 एकर मध्ये आज एवढा मोठा खर्च करून जर समजा उत्पादन यायची अपेक्षा नसेल तर निश्चित आपण नाराज होऊ शकतो. परंतु आम्ही येऊन ते लक्ष केलं, सगळं मुळ्या वगैरे उपटून पूर्ण प्लॉटला आम्ही राऊंड मारला आणि लक्षात आलं की मुळीवरती पण काम करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ह्या प्लॉटला शेणखत नाहीये, बरोबर ना?
अजिबात नाही. मग तेच सांगितलं, शेणखत नाही,
अजिबात शेणखत नाही याच्यामध्ये, तरी सुद्धा एवढा जबरदस्त असा आता प्लॉट हा डेव्हलप झाला. त्याच्यामुळे आपण सगळेजणांनी मुळीवर सुद्धा अतिशय लक्ष देणं गरजेचं आहे.
काम करावं.
धन्यवाद.